नमस्कार, आज मी तुम्हाला एकदम झटपट अशी घरच्याच साहित्यात सोलकढी कशी बनवायची ते दाखवणार आहे. सोलकढी बनवण्यासाठी इथे मी जे साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर एक मोठा नारळ मी फोडून घेतला आहे आणि त्याचा काळा भाग असतो तो काढून घेतला आहे. बारीक तुकड्यामध्ये मी कापून घेतला आहे. आता हा नारळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण फक्त नारळ हा बारीक करून घेणार आहोत, कारण की कधी कधी काय होतं, नारळाचे तुकडे असेच मिक्सरच्या भांड्यामध्ये राहतात. सोलकढीला लाल रंग येण्यासाठी यामध्ये थोडे बीटाचे तुकडे टाकले आहेत मी. एक हिरवी मिरची तोडून घातली आहे, आल्याचा तुकडा आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे घातला आहे. आता हे मिक्सरला परत एकदा आपण फिरून घेऊया, म्हणजे कसं एकत्र हे एकजीव होईल. नंतर यामध्ये आपल्याला 1 ते अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा हे मिक्सरला बारीक असं होईपर्यंत फिरून घ्यायचं आहे. इथे बघा, अशा प्रकारे हे बारीक वाटण तयार करून झाले आहे. आता हे वाटण केलेलं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोठं वाडगं घेतलं आहे आणि त्यावरती अशी चाळणी ठेवून घेतली आहे. चाळणीवर आपल्याला एक सुती कपडा ठेवून द्यायचा आहे. इथे मी कॉटनचा रुमाल ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आता ह्या कपड्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. दाबून दाबून जेवढं होता येईल तेवढं आपल्याला याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. हे सगळं काढल्यानंतर आपल्याला परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये हा चोथा घालायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत एकदा मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. 2 वेळा आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे जेवढं काही नारळातलं दूध राहिलं असेल ते सगळं इथे अशा प्रकारे निघून जाईल. आता तयार झालेलं हे मिश्रण इथे बघा, बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे तयार झालेलं आहे. यामध्ये आता कोकमचं मी पाणी घालणार आहे. माझ्याकडे कोकम होता थोडासा, तो वाटीमध्ये मी भिजत घातला होता 15 मिनिटापूर्वी. तर आता तो छान असा कुस्करून घेतला आहे आणि चहा गाळायची आपली जी गाळणी असते त्यामध्ये हे कोकमचं पाणी मी गाळून घेते आहे. तुमच्याकडे जर कोकम आगळ असेल तर ते घातलं ना तरी चालेल. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालू शकता, मी साखर नाही घातली आहे. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची कापलेली आणि हे छान एकदा ढवळून घ्यायचं आहे. आपण यामध्ये मीठ घातलं आहे ना, ते व्यवस्थित यामध्ये ढवळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. इथे आपलं अगदी 5च मिनिटात छान असं थंडगार पेय म्हणजे सोलकढी तयार झाली आहे. आणि यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे घालायचे, म्हणजे सोलकढी थंडगार होईल. थंडगार सोलकढी प्यायला खूपच भारी लागते. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलं ना तरी चालेल, पण आता लगेच तुम्हाला जर प्यायची असेल तर यामध्ये थोडंसं बर्फाचे तुकडे घालायचे. थंडगार अशी सोलकढी सर्व करायची.
पित्तनाशक अशी सोलकढी आपली पिण्यासाठी अगदी झटपट तयार झाली. अगदी घरच्याच साहित्यामध्ये अगदी 5च मिनिटात आपण ही सोलकढी तयार केली आहे. नेहमीच आपण नारळाची चटणी बनवतो किंवा नारळ असाच मसाल्यामध्ये वापरतो, पण एकदा नारळ जेव्हा आपल्या घरामध्ये असेल तर सोलकढी नक्कीच बनवून बघा. ही सोलकढी पिण्यासाठी एकदमच छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.